नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहे गाभण शेळ्यांना जंतनाशक कोणतं केलं पाहिजे किंवा दुधाच्या शेळ्यांना जंतनाशक कोणतं केलं पाहिजे, पिल्ल्यांना जंतनाशक कोणतं केलं पाहिजे, या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप छान सुंदर माहिती आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ माझे चॅनलवरती असतात. आपण जर सबस्क्राईब केलं तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर माझे मित्रांनो, बाजार विक्रीचे व्हिडिओ असतात, शेतातले व्हिडिओ शेळ्यांचे असतात, माहितीविषयी असतात. सर्व जर व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो आपण चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता गाभण शेळ्यांचं आणि खाली शेळ्यांचं डिवॉर्मिंग कसं करावे. तर मित्रांनो, डिवॉर्मिंग म्हणजे काय हा पहिला शब्द आपण जाणून घेऊया. काय होतं, बऱ्याचशा आपले जे शेळीपालक बांधव असतात यांना डिवॉर्मिंग म्हणजे काय माहीत नसतं. तर त्यांना आपल्या साध्या आणि सोप्या भाषेत डिवॉर्मिंगचा अर्थ म्हणजे जंतनाशक, म्हणजे शेळीच्या पोटामध्ये किंवा पिल्ल्यांच्या पोटामध्ये जे जंतनाशक होतात त्याचा नाश करणे, त्यांना संपवणे, याला थोडक्यात डिवॉर्मिंग म्हणतात मित्रांनो इंग्लिशमध्ये, आणि आपल्या मराठी भाषेत शेळीचं जंतनाशक करणे. तर मित्रांनो, ते शेळीचं पिल्लांचं जंतनाशक कशा पद्धतीने केलं पाहिजे, गाभण शेळीला कोणतं जंतनाशक केलं पाहिजे, पिल्ल्यांना कोणतं दिलं पाहिजे आणि खाली दुधाच्या शेळ्यांना कोणतं दिलं पाहिजे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, समोर दिसतात आपणाला ह्या माझ्या शेळ्यांचा आज मी डिवॉर्मिंग केलेलं आहे, म्हणजे जंतनाशक केलेलं आहे. तर ह्या समोर दिसतात मित्रांनो, ह्या माझ्या खाली झालेल्या शेळ्या आहेत बघा ह्या समोर ह्या. तर ह्या खाली झालेल्या शेळ्यां जवळजवळ 6 ते 7-8 माझ्या शेळ्या होत्या खाली झालेल्या, त्यांचं मी आज जंतनाशक केलेलं आहे. तर आता खाली झालेल्या म्हणजे दुधाच्या शेळ्यांचं जंतनाशक केलेलं आहे. तर ते कोणतं केलेलं आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला सांगतो. तर आपल्या ज्या दुधाच्या शेळ्या आहेत तर मित्रांनो त्यांना अल्मोबार नावाचं जे जंतनाशक आहे त्याचा आपण वापर केलेला आहे. साधारणपणे जर तुमची 10 किलो वजनाची शेळी असेल किंवा पिल्लू असेल तर मित्रांनो त्याला साधारणपणे 2.5 ते 3 ml dose द्यायचा असतो त्या पिल्लाला, म्हणजे 10 किलोच्या वजनाच्या. मग त्याच्यानुसार आपण शेळीचं किंवा पिल्लाचं वजन ठरवायचं. समजा तुमची 20 किलोची शेळी असेल तर त्याचा त्याच्यापेक्षा मोठा डोस असेल, 30 किलोची असेल तर त्याच्यापेक्षा, म्हणजे 10 किलोला फक्त 3 ml एका पिल्लाला गेलं पाहिजे.
त्याच्या वजनानुसार, म्हणजे समजा 10 किलो वजनाचं जर पिल्लू असेल तर त्याला 3च ml गेलं पाहिजे, 20 किलोचं असेल तर त्याला 6 ml गेलं पाहिजे. अशा पद्धतीचं मित्रांनो आपण त्या शेळीचा किंवा पिल्लांचा हा जंतनाशक डोस देऊ शकता. बरं मित्रांनो, हा जंतनाशक डोस हा देणं खूप गरजेचं असतं. मग ते तुमच्या गामण शेळ्या असू द्या किंवा पिल्ले असू द्या किंवा खाली झालेल्या शेळ्या असू द्या, ह्या शेळ्यांना हे जंत निर्मूलन करण्याचं खूप गरजेचं असतं. कारण मित्रांनो काय होतं, आपण जो चारा घालतो, जो खुराक घालतो, जो खाद्य घालतो, ते खाद्य जर शेळीच्या पोटामध्ये जर जंतनाशक असेल तर मित्रांनो, जंत जर असेल तर मित्रांनो त्या शेळीला ते आपण जो चारा घातला आहे, जे खाद्य घातलेलं आहे, जे खुराक चारलेला आहे मित्रांनो, त्याचं काय होतं, पचन चांगलं होत नाही. आणि दुसरी गोष्ट, पचन जरी झालं तर मित्रांनो जे आतमध्ये जे जंत असतात ते जंतच बऱ्यापैकी त्या जो पौष्टिक चारा असतो त्याच्यातला तो चाऱ्यातलं ते जे हे असतं जीवनसत्व असतं, ते मित्रांनो जीवनसत्व आपले त्यांना आपलं जंतनाशकच खाऊन घेतात. आणि मग तुम्ही किती चांगली शेळी जर असेल तर मित्रांनो ती सुधरत नाही. बरं, आता शेळीला जंत झालेले हे कसं ओळखायचं मित्रांनो, ती पण तुम्हाला 2-3 शब्दात मी इथं सांगत आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या शेळीला जर जंत झाले असेल तर तिच्या अंगावरचे केस, जे केस आहे ते वाढलेले दिसतील तुम्हाला. दुसरी गोष्ट, वारंवार त्यांना खाल्लेलं पचत नसणार, जुलाब वगैरे होणार, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट मित्रांनो, अंगावरती चट्टे वगैरे पडणे किंवा असे केस वगैरे जाणे किंवा वरून सुळं वगैरे पडण्यासारखे, म्हणजे हे जंत जर पोटामध्ये जंत जर झाले असतील तर मित्रांनो हे लक्षणं असतात. तर हे लक्षणं जर आपल्या शेळीमध्ये दिसले तर आपण जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे, डिवॉर्मिंग करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, जंतनाशक करताना एक काळजी घ्यायची, जे गाभण शेळ्या आहेत त्यांच्यावरती वेगळं जंतनाशक असतं, ज्या खाली शेळ्या आहेत म्हणजे ज्या दुधाच्या आहेत त्यांच्यावरती वेगळं जंतनाशक असतं. म्हणजे वेगळ्या वेगळ्या, समजा तुम्ही जर गाभण शेळीला जर खाली याचं जंतनाशक जर पाजलं तर ते त्या गाभण शेळीला मित्रांनो चालत नाही. त्याच्यामुळे गाभण शेळीसाठी हे सेपरेट जंतनाशक असतं. त्याचं नाव आणि त्याची जी माहिती आहे, ते ज्याचं प्रमाण आहे ते मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. कोणतं गाभण शेळीला चालतं, कोणतं खाली शेळीला चालतं, कोणतं दुधाच्या शेळीला चालतं, कोणतं पिल्ल्यांना चालतं, हे मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे सगळं तुम्हाला व्यवस्थित. त्याच्यामुळे आपण नक्की व्हिडिओ शेवटी पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे जंतनाशक खूप करणं गरजेचं आहे. तर बघू शकता, आता आज मी माझ्या गाभण ज्या शेळ्या आहेत त्यांना पण जंतनाशक केलं आहे आणि ज्या मित्रांनो खाली म्हणजे दुधाच्या आहेत त्यांना पण केलं आणि जे 3, 3.5, 4 महिन्याचे पिल्ले आहेत त्यांना पण केलेलं आहे. तर जवळपास मी आज सगळ्या जनावरांचं जंतनाशक केलेलं आहे. तर मित्रांनो, जंतनाशक साधारणपणे 3 महिन्यातून एकदा करणं खूप गरजेचं आहे. 3 महिन्याच्या नंतर तुम्ही तुमच्या शेळ्यांचं, पिल्लांचं काही असेल तुमच्याकडं त्यांचं जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर अन्यथा काय होतं, त्यांच्या पोटामध्ये जर जंत झाले तर मित्रांनो चारा जो खाल्लेला आहे तो चारा त्यांना पचन होत नाही, त्यांच्या अंगी लागत नाही आणि मग अशामुळे आपले जे जनावर आहेत, जे शेळ्या आहेत ते आजारी वगैरे पडण्याचं खूप चान्स असतात. त्याच्यामुळे आपण आपल्या शेळ्यांची काळजी घ्यावी आणि त्यांचं जंतनाशक. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जंतनाशक करू शकता. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, फारसं जंतनाशक ज्या बंदिस्त शेळीपालन आहे, ज्यांचा फिरस्ती शेळीपालन आहे यांच्यासाठी सुद्धा मी थोडं बोलतो. कारण बंदिस्त शेळीपालनामध्ये जंतनाशक करणं हे कंटिन्यू खूप गरजेचं असतं, कारण त्या बंदिस्त शेळीपालन असल्यामुळं त्यांना जंतनाशक दर 3 महिन्याला करणं गरजेचं असतं. पण मात्र याच्यामध्ये जर तुमची फिरस्ती शेळीपालन असेल तर याच्यामध्ये तुम्ही कमी प्रमाणात केलं तरी चालतं. कारण मित्रांनो काय होतं, शेळी शेतामध्ये इकडे तिकडे फिरत असते आणि तिकडे अनेक प्रकारच्या अशा वनस्पती आहेत की त्यांनी ते खाल्ल्याच्या नंतर शेळ्यांच्या पोटामध्ये जे जंत वगैरे होतात त्याचा नाश हा मित्रांनो त्या चाऱ्यापासून होतो. त्याच्यामुळे काही असा चारा आहे की त्यांनी जंतनाशक करायचीसुद्धा गरज लागत नाही. तर त्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने जो चारा आहे तो म्हणजे लिंबाचा पाला. जर मित्रांनो आपल्या शेळ्या असतील, पिल्ले असतील तर यांना आपण लिंबाचा पाला अवश्य सकाळच्या पारी द्या, अनुशापोटी द्या, दर दिवस द्या. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जंतनाशक करावे लागणार नाही. कारण हा माझा अनुभव आहे. मी तर सहसा लवकर जंतनाशक मित्रांनो करतच नाही, कारण मला हे जे रासायनिक जंतनाशक आहे, केमिकलचं जे जंतनाशक आहे त्याचा मला करण्याची गरज पडत नाही. कारण मित्रांनो माझ्या शेळ्यांना पिल्ल्यांना दर दिवस सकाळच्या पारी लिंबाचा पाला असतो, त्याच्यामुळे मला ते जंतनाशक करायची गरज लागत नाही. आणि आता हे कधीतरी एकदा करावे लागते, म्हणून मी आता हे खूप जवळजवळ तुम्हाला सांगतो 5-6 महिन्यातून एकदा हे असं जंतनाशक करतो. त्याच्यानंतर दर दिवस कंटिन्यू माझ्या शेळ्यांना पिल्लांना लिंबाचा पाला असतो, त्याच्यामुळं जंतनाशक मला फारसं जास्त करावं लागत नाही. पण ज्यांच्या मित्रांनो कायम बंदिस्त शेळीपालन आहे त्यांना मात्र जंतनाशक करणं, डिवॉर्मिंग करणं खूप अनिवार्य आहे आणि त्यांना करणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांना जो चारा आहे त्या चाऱ्यातून त्या पद्धतीचं मित्रांनो ते जे अन्नद्रव्य आहे ते मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांना जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा आपण आपल्या शेळ्यांचं कसं जंतनाशक केलं आहे. जर ज्या मित्रांनो ज्या माझ्या खाली झालेल्या शेळ्या आहेत मित्रांनो त्यांना मी अल्बोवार नावाचं जे जंतनाशक आहे त्याचा मित्रांनो वापर केलेला आहे. कारण ते अल्बोमार मित्रांनो गाभण शेळ्यांना चालत नाही आणि ते जर बायचान्स आपण मित्रांनो गाभण शेळ्यांना जर दिलं तर मित्रांनो त्यांचे जे पिल्ले आहेत पोटामध्ये ते पिल्ले त्यांचे गाभणण्याची खूप शक्यता असते. खूप म्हणण्यापेक्षा 100% शेळ्या गाभडताच. त्याच्यामुळे जे अल्बोवार नावाचं जे जंतनाशक आहे मित्रांनो ते कधीही आपल्या गाभण शेळ्यांना देऊ नका, ते फक्त तुम्ही पिल्लांना आणि दुधाच्या शेळ्यांना देऊ शकता. याची मित्रांनो काळजी घ्या, नाहीतर अन्यथा आपला खूप मोठा लॉस होईल. त्याच्यामुळं जंतनाशक हे वेगळे वेगळे असतात, वेगवेगळ्या कंपनीचे असतात, पण गामण शेळीला गामणच जंतनाशक द्या, खाली शेळीला वेगळंच द्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आल्मवार नावाचं जे जंतनाशक आहे ते फक्त तुम्ही खाली शेळ्यांना देऊ शकता, दुसऱ्या शेळ्यांना देऊ शकत नाही.
तर पहा मित्रांनो, हे आता फॅस्मिन डी
एस हे जंतनाशक आहे. हे जंतनाशक मित्रांनो आपल्या ज्या गाभण शेळ्या आहे त्या गाभण शेळ्यांना आपण देऊ शकता आणि हे गाभण शेळ्यांना चालतं मित्रांनो. तर बघू शकता हे फास्मिन डी DS असं ह्या जंतनाशकचं नाव आहे. आणि मित्रांनो ही बॉटल जवळपास 90 mlची बॉटल आहे आणि याच्यावरती मित्रांनो प्रमाण पण दिलेलं आहे, बघा किती प्रमाणात द्यायचे. तर पहा मित्रांनो इथं 100 kgचं जर असेल तर त्याला 25 ml द्यायचे. हे मोठ्या जनावरांसाठी आहे बघा. 200 kgचं असेल तर त्याला 50 ml द्यायचे, 300चं जर असेल तर त्याला 75 द्यायचे आणि त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर त्याला 50च द्यायचे. तर मित्रांनो आता शेळीच्या बाबतीत तुमची जर 20 kgची शेळी असेल तर त्याला 5 ml द्या, 30ची असेल तर 7.5 ml द्या, 40ची जर असेल तर त्याला 10 ml द्या आणि 60 किलो वजनाची जर तुमची शेळी असेल मित्रांनो तर त्याला 15 ml द्या. आणि 10 किलो वजनाचं जर तुमचं पिल्लू असेल मित्रांनो शेळीचं तर त्याला तुम्ही 2.5 किंवा 3च ml द्या. अशा पद्धतीने मित्रांनो हा डोस द्यायचा आहे. याच्यापेक्षा कमी जास्त डोस जर झाला तर मित्रांनो तुमच्या शेळीला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे डोस जो आहे तो योग्य प्रमाणात द्या, जास्त देऊ नका. शेळी जर तुमची 40 किलो वजनाची जर असेल तिला साधारणपणे 10 ml द्या. त्याच्यापेक्षा कमी असेल 30 असेल तर 7.5 ml द्या, 20 असेल तर 5 ml द्या आणि 10 असेल तर 3च ml द्या किंवा 2.5च ml द्या. अशा पद्धतीने मित्रांनो हे फास्मिन डी नावाचं जे जंतनाशक आहे ते मित्रांनो फक्त आपण गाभण शेळ्यांसाठी देऊ शकता. मित्रांनो नोंद करून घ्या, चुकीचा वापर जर केला तर याचा खूप मोठा परिणाम आपल्या शेळीपालनावर होणार आहे. त्याच्यामुळे फास्मिन डी मित्रांनो हे फक्त गाभण शेळ्यांनाच चालतं, कारण खूप जणांच्या कमेंट येतात, दादा गाभण शेळ्यांना कोणतं जंतनाशक करावे, खाली शेळ्यांना कोणतं करावे. तर मित्रांनो हे खास गाभण शेळ्यासाठी चालतं, खाली शेळ्यांना दिलं तरी चालतं, पण खास करून गाभण शेळ्यांनाच द्यायचं आहे, कारण हे खूप फायद्याचं आहे. आणि मित्रांनो जंतनाशक जर केलं तर आपल्या शेळीच्या पोटामध्ये जे पिल्ले वाढत असतात त्या पिल्ल्यांची वाढ चांगल्या प्रकारची होते. आता हे पहा, हे अनुभवावर नावाचं जर हे जंतनाशक आहे तर मित्रांनो बघा, हे समोर मी तुम्हाला बॉटल दाखवलेली आहे, त्याचं पॅकेज दाखवलेलं आहे, बॉक्स दाखवलेला आहे. तर त्याच्यावर आल्मोबार नाव आहे आणि हे जंतनाशक मित्रांनो फक्त खाली जनावरांना चालतं, मग ते तुमचे कोणतेही असू द्या, फक्त गामण नसले पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुमचा कुत्रा असेल, शेळी असेल, बैल असेल, म्हैस असेल, गाय असेल किंवा बैल असेल, अशा कोणत्याही प्रकारचे जनावरं जरी असले तर फक्त मित्रांनो हे खाली जनावरांना चालतं. म्हणजे जे गामण नाही, जे प्रेग्नेंट नाही अशा जनावरांना मित्रांनो हे अल्बोवार नावाचं जंतनाशक चालतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपण बघू शकता याच्यावरसुद्धा प्रमाण दिलेलं आहे, तर त्याच्या त्या प्रमाणानुसार आपण देऊ शकता. याचंसुद्धा प्रमाण सेम आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणेच आहेत. 10 किलोला जर 10 किलोचं वजनाचं जर तुमचं पिल्लू असेल किंवा शेळी असेल तर त्याला मित्रांनो फक्त 2 ml किंवा 2.5 ml द्यायचं. 20 किलो असेल तर 5 ml द्यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा अल्मोमार नावाचं जे औषध आहे अल्मोमार, तर अशा पद्धतीचा हा डोस आहे. 90 mlची ती बाटली आहे. तर साधारणपणे अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपल्या शेळ्यांचं आणि पिल्लांचं हे करू शकता डिवॉर्मिंग. तर ही पहा फॅस्मिनची अशा पद्धतीची बाटली असते. ह्या पद्धतीचं पुन्हा एकदा मी सांगतो मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल, गाभण शेळ्यांना अल्मोवार हे जंतनाशक चालत नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याच्यामुळे मित्रांनो चुकून जर तुम्ही असा प्रयोग जर केला तर त्याच्यामध्ये तुमचा तोटा होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ही माहिती व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. गाभण शेळ्यांना कोणतं जंतनाशक करावे, कोणतं डिवर्मिंग करावे ही अगदी साध्या सोप्या भाषेत मी समजून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो गाभण शेळ्यांसाठी हे जे आल्मोवार नावाचं जे आहे हे गाभण शेळ्यांसाठी चालत नाही. आणि मित्रांनो जे फॅस्मिन आहे, फास्मिन आहे हे गाभण शेळ्यासाठी चालत आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्या मित्रांनो. आणि माझा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती दिलेली आहे. तर नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.